हा, गेल्या वेळेस पोत आणलं होतं ना त्यावेळेस.
हा, गेल्या वेळेस होता ना. गोण्या टाकून.
आता किती आणलाय? 100 किलो.
हा, 100 किलो.
मैत्रिणींना, भाऊंनी लसूण आणलाय गावरानमधला आणि आता संपलं ना व.
हा, लसूण संपला.
आता लसूण संपला. ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना मी सांगते थोड्या वेळाने. आता हे उतरावते. गाव तिकडंच आहे ना? हां हां, तिकडं जातो आम्ही.
कर्जतमध्ये शिरताना लगेच वळावं लागतं ना.
हां, भाऊ आल्या तर इथं आमचं. ही भाऊ आल्या तर इथं कर्जतवरनं लसूण घेऊन.
ते असलं कप नको आणत जावं.
मग कसलं आणू?
ते आपलं ह्या दार आहे.
बर.
माझ्याकडच्या इंदोरवरनं कप आणलेला अजून इंदोरवरनं.
हा, आणती.
आणि तिथं काय ह्याला आले असलं नाही.
थांबा बस.
असले दोन वर्षापासून ते.
आमची छकुली इथं बसली आहे. रुबी, काय ग? आता तिला लय कळतावं, लय हुशार झाली ती. जेवण. हम्म? लसणाची चटणी चांगली लागते म्हणा. आता तुम्हाला जेवाय वाटते. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. आता सकाळच्या वाजल्या 11:30. भाऊ आलं, थोडं वेळ बसलं आणि आता निघाल्यात इथं. आता चालल्यात कविताच्या घरी. काय म्हणताय मग?
काय नाही, आलतो लसूण घेऊन आता.
आता संपला. आता 100 किलो आणलाय त्यांनी, होता तेवढा.
हा, सगळा आणला.
सगळा आणलाय आता. आता तेवढा इकायचा आणि निवांत ह्या वर्षी. होय.
मग काय.
ते का ती मिरची असते आपली मसाल्याला.
हा.
चांगली ना मिरची?
हा, चांगली.
आपल्या मिरचीपेक्षा भारी असते ती मिरची.
हा.
निघाल्या तर आता. आता चालल्यात कविताच्या घरी. कविताच्या घरी तूप, खवा आणि काय न्यायचंय?
पेढा.
पेढ न्यायच्यात आहेत त्यांना. इकडं आर्यन चाललाय घेऊन. असू द्या. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. भाऊन गेला आता. आता दुपारची 1 वाजली आहे. आम्हाला जेवण करायचंय. नानीला म्हणलं आता हळद बनवायची बंद करा, आपण आधी घर जेवण करू आणि मग नंतर ना तिला आता चाळायची आणि मग नंतर न भरायची. आणि काल केली होती ती नानींनी भरून ठेवली.
भरून झाकून ठेवली ती, मग आता मी चिटकावली भाऊ गेल्याच्या नंतर हो का. आणि ही तुम्हाला दावणं गरजेचं आहे. हळकुंड फोडलेली दावली, आता हळद केलेली दावली, कारण का एकदा एक गोणी केली का नाही की मग आम्हाला परत ना काही लगेच गरज लागत नाही करायची. आणि काय काय ताई विचारतात मला की मग आका फोटो टाक, ही कर ती कर, मग तुम्हाला फोटो वगैरे टाकण्यापेक्षा डायरेक्ट इथं ना हळद दाखवली का नाही की टेन्शन नसतं ना. आता तिथं तो का अजून हळकुंड फोडून ठेवलं इथं. आता ती थोडं ऊन जे वस्तू वगैरे ऊन लागलं का नाही त्याला, नाणे अजून दळते नाही. आणि ताईत ना ड्रायफ्रूट लाडू करायचे त्यासाठी आता ती लाडूचं बारीक करतात. तर माझ्या ज्या ताई साहेबांना लाडूच्या ऑर्डरी टाकायच्यात ना त्यांनी टाकून घ्या, कारण का आम्हाला मसाला परत न करायचा आहे. एकदा मसाल्याच्या ह्याच्यात घुसलो का नाही परत लाडूच्या ह्याच्यात घुसता येत नाही. मग म्हणजे एकदा मसाला करायला सुरुवात केली की लाडूचं तसंच राहतं. तुम्हाला मी लसूण तर दाखवतेच, आणि आमच्याकडे आतमध्ये अजून आहे तो पण लसूण गावरानमधला दाखवते लगेच मैत्रिणींनो, कारण का अजून 4 महिने टाईम आहे गावरान लसूण बाजारात यायला.
लसूण लागलं की एवढा.
हां आता घेतलाय 100 किलो भाऊंकडून, पहिला एक 20 किलो होता, म्हणजे 120 किलो लसूण आहे आपल्याकडं. आणि मिरची दाखवते तुम्हाला कशी ती. आणि ही मिरची आपली मोनाने नीट करायला घेतलेली बघू शकता. सगळा माल असाच आहे मिरचीचा.
आग होईल हाताची.
नाही होत बापू, आमचे वैभव सर म्हणतात हाताची आग होईल. आणि ही मिरची बघू शकता. सगळा माल असला तर ज्यांना कुणाला मसाले घ्यायचेत ना त्यांनी पटापट ऑर्डरी टाका. ताजा माल बनवायचा चाललाय. इथं आमची मोना नीट करतीये. काल काय मी घरी नव्हती, हो का, इथं नीट केले तिने. जे काय असतं ते आमचं ना नीट करूनच असतं.
पर्यंत
बाया नाही तुझ्या मिरच्याला हात लावत. चला जीव किती राहिले ताई इकडं नाणे आमचे जीव आधी कर.
चला की.
तुम्हाला थोडं थोडं मैत्रिणींना दाखवती म्हणजे बिनकाळजी खैत आहे. आणि इकडं नाणीने आमची हळद दळली, ही बारीक करून ठेवलेली हळद म्हणजे दळून ही आता पॅकिंग केलेली आहे. आणि इथं आता ही जरा गार व्हायला ठेवली गिरण, ही बघू शकता. आता हिला चाळायची आणि मग नंतर ना भरायची पॅक करून. ही सगळ्या रानात ते उडतं, तरी आता झाडून काढलं या सगळीकडं बघा इथपर्यंत उडलंय बरं, सगळीकडं पिवळं झालं तर सगळं झाडून घेतलं चकाचक. आणि नाणीला म्हणलं आता जीव. आणि मग हा 30 किलो मसाला आहे ना, हा दुमलायचा आहे. ह्याचं सगळं करून ठेवलंय, फक्त तेल टाकायचंय आणि दुमलायचं आहे. हो का, हो काय हो माझ्याकडून सांडला खाली. हो का, इकडं तोपर्यंत लाडूचं ताईंनी बारीक करून घेतलं.
आता मम्मी जेवाय.
मोना आली जेवायला.
जा.
तिखट केलं मीठ.
वैभव सरांची कुरड्याची भाजी, नानींची आळूची वडी, कारलं, आमची घेवड्याची शेंग, बेसन पोळी, चपाती, ताईचा तिकडं वाटाणा.
वाटाणा.
असं एकंदरीत जेवण आहे मैत्रिणींनो. या जेवण.
वरण भात.
वरण भात ती काय रात्री लई केलं ना.
अजून घेवड्याची शेंग.
अरे, आपण मोठं कोण केलंय?
आणि आजची घेवड्याची शेंग प्रतीक्षाने केलेली आमच्या.
आपण मोठं घर केलंय.
कसली केली मला नाही माहिती, पण केली तिने. या जेवण कराय.
मी आधी झालं.